नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या प्रमुख बातम्यांवर. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला 4 अंतराळवीरांसह पृथ्वीवर परतले आहेत. त्यांचे ड्रॅगन अंतराळयान कॅलिफोर्नियाच्या किनाऱ्यावर उतरलेत. शुभांशु हे सुमारे 18 दिवस अवकाशात होते. या काळात त्यांनी अनेक प्रयोगही केले. शुभांशु शुक्ला हे 25 जून रोजी फ्लोरिडा येथील कॅनेडी स्पेस सेंटर येथून फाल्कन 9 रॉकेटने अंतराळात गेले होते. आता ते सुखरूप पृथ्वीवर परतले आहेत. शुभांशु शुक्ला हे अमेरिका, पोलंड, हंगेरीतील आपल्या 3 सहकारी अंतराळवीरांसह 14 जुलै रोजी दुपारी 4:45 आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकांवरून पृथ्वीकडे निघाले होते. आता हे सर्व अंतराळवीर 15 जुलै रोजी पृथ्वीवर उतरले आहेत. शुभांशु आणि त्यांच्या सहकाऱ्यांना बाहेर काढल्यानंतर त्यांच्या आरोग्याची तपासणी करण्यासाठी आणि अंतराळातील त्यांच्या शरीरावर झालेल्या परिणामातून बरे होण्यासाठी 10 दिवस देखरेखीखाली ठेवले जाणार आहेत. त्यानंतर ते भारतात परतण्याची शक्यता आहे. हा भारतासाठी अभिमानाचा क्षण आहे. राज्याच्या कॅबिनेटमध्ये लवकरच मोठे फेरबदल होण्याचे संकेत मिळत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी घडत आहेत. या अनुषंगाने आता राज्याच्या कॅबिनेटमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता सूत्रांकडून वर्तवली जातीये. लवकरच महायुती सरकारमध्ये मंत्रिमंडळात फेरबदल होणार आहेत. काही इतर पक्षातील दिग्गजांना पक्षात घेऊन मग त्यांना मंत्रिमंडळात घेऊन मंत्रिपद दिलं जाईल असं बोललं जातंय. अनेक मंत्र्यांचे खांदेपालट होईल, अनेक नव्या चेहऱ्यांना कॅबिनेटमध्ये संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जातीये. पक्ष संघटनेत चांगले काम केलेल्या किंवा आपापल्या भागांमध्ये मजबूत पकड असलेल्या नेत्यांना मंत्रिपदे दिले जाऊ शकतात असे संकेत मिळत आहेत. त्यासोबतच काही इतर पक्षातील दिग्गजांना पक्षात घेऊन मग त्यांना मंत्रिमंडळात घेऊन मंत्रिपद दिले जाईल असंही बोललं जातंय. यामुळे विरोधकांमध्ये अस्वस्थ वाढण्याची शक्यता आहे. राज्याचं पावसाळी अधिवेशन सध्या मुंबईत सुरू आहे. आज विधानसभेत मंत्री शंभूराज देसाई यांनी ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरेसह वरुण सरदेसाई यांच्यात जोरदार राडा झाला. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील शंभूराज देसाई यांच्या मदतीला धावून आले. मुंबई वांद्रे परिसरात 42 एकर जमीन डिफेन्स लँड संरक्षण विभागाची मालकी असल्याने 9483 झोपड्यांचे पुनर्वसन रखडलं आहे. ही लक्षवेधी वरुण सरदेसाई यांनी मांडली. यावर मंत्री शंभूराज देसाई यांनी 2019 ते 2022 साली एकदाही याबाबत तत्कालीन सरकारने बैठक घेतली नसल्याचं सांगितलंय. यावरून वरुण सरदेसाई यांच्यासह आदित्य ठाकरे चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. जगप्रसिद्ध उद्योजक एलन मस्क यांच्या टेस्ला कारचं भारतातील पहिलं शोरूम देशाची आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबईत सुरू झालंय. त्यामुळे ही बाब मराठी जनांसाठी अभिमानाची आहे. टेस्लाचं हे देशातील पहिलं शोरूम मुंबईत सुरू झाल्याने EV क्षेत्रात हे मोठं पाऊल मानलं जातंय. विशेष म्हणजे मुंबईत मराठी आणि हिंदी भाषेवरून वाद सुरू असताना टेस्ला कंपनीने शोरूमच्या बाहेर ठळक अक्षरात मराठीत टेस्ला असं लिहिलं आहे.
आंतरराष्ट्रीय ब्रँड आणि अमेरिकेने मॉडेल असलेल्या टेस्ला कंपनीने इंग्रजी आणि मराठी भाषेत कंपनीच्या शोरूम बाहेर टेस्ला असं नाव झळकावलं आहे. मुंबईतील BKC म्हणजे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये हे शोरूम आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज या शोरूमचं उद्घाटन झालं. त्यांनी टेस्ला कारमध्ये बसून कारची पाहणी देखील केली. भारतात टेस्लाचे पहिले शोरूम मुंबईत ही आपल्यासाठी आनंदाची बातमी असल्याचेही फडणवीस यांनी म्हटलंय. राज्यातील तब्बल 72 वरिष्ठ सरकारी आणि अधिकारी हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकल्याचा खळबळजनक दावा एका राजकीय नेत्याकडून करण्यात आलाय. हा राजकीय नेता सध्या नाशिक दौऱ्यावर आहे. यावेळी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना या राजकीय नेत्याने या गौप्यस्फोट केला आहे. या वृत्तामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ माजल्याची शक्यता आहे. प्राथमिक माहितीनुसार नाशिकसह मुंबई, पुणे येथील बड्या अधिकाऱ्यांच्या आणि नेत्यांचा या हनी ट्रॅप प्रकरणात सहभाग असल्याची माहिती आहे. सध्या राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. याच काळात ही खळबळजनक माहिती समोर आल्याने आता पुढे काय होणार याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. गणरायाच्या आगमनाची चाहूल लागताच कोकणातील चाकरमान्यांचा आनंद गगनात मावेनासा होतो. आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी प्रत्येक चाकरमानी हा कोकणात गावी जात असतो. आता कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी एक आनंदाची बातमी आहे. गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी ST महामंडळ पूर्णपणे सज्ज झालंय. यंदाच्या गणेशोत्सवासाठी तब्बल 5000 जादा गाड्या सोडण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. येत्या 27 ऑगस्ट रोजी गणपती बाप्पाचे आगमन होत असून यासाठी खास 23 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर या कालावधीत ST बस उपलब्ध असणार आहेत. परिवहन मंत्री आणि ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी याबद्दलची माहिती दिली आहे. ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. यानुसार आता शेती आणि लघु व मध्यम उद्योगातील कर्जासाठी 2 लाख रुपयांपर्यंत सोने अथवा चांदी गहाण ठेवता येणार आहे. शेतकरी आणि लघु उद्योजकांसाठी कर्ज मिळवण्याचा मार्ग त्यामुळे अधिक सुलभ झाला आहे. याआधी विशिष्ट मर्यादेपर्यंत तारणाशिवाय कर्ज दिले जात होते. मात्र आता कोणी व्यक्तीने स्वइच्छेने सोने किंवा चांदी तारण ठेवण्याची इच्छा दर्शवली तर बँकेने त्यास नकार देता कामा नये, असा आदेश रिझर्व्ह बँकेने जारी केला आहे. दिवा प्रभागातील डम्पिंग ग्राउंडवर बेकायदेशीरपणे कचरा टाकल्यामुळे झालेल्या पर्यावरणीय नुकसानीच्या पार्श्वभूमीवर ठाणे महानगरपालिकेला तब्बल 10.20 कोटींचा पर्यावरणीय दंड ठोठावण्यात आला आहे. हा दंड महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने राष्ट्रीय हरित लवादाच्या आदेशानुसार आकारला आहे. दिवा परिसरातील नागरिकांनी 7 वर्ष हा लढा दिला. अखेर त्यांच्या आवाजाला राष्ट्रीय हरित लवाद व MPCB मार्फत न्याय मिळाला आहे. ही कारवाई म्हणजे सामान्य जनतेच्या संघर्षाचा विजय आहे असं म्हटलं जात आहे. याच वनशक्तीचे संस्थापक स्टॅलिन दयानंद यांचे योगदान मोलाचे आहे. मुंडे यांनी यावेळी प्रशासनाच्या भूमिकेवरही प्रश्न उपस्थित केले. त्यांनी स्पष्टपणे नमूद केले की महापालिकेने पर्यावरणाचीच नव्हे तर नागरिकांच्या आरोग्य व हक्काचीही पायमल्ली केली आहे.
डम्पिंग ग्राउंडमधील प्रदूषणामुळे स्थानिक रहिवाशांना अनेक गंभीर आजारांना सामना करावा लागत आहे.
दिवा डम्पिंग ग्राउंड बंद झाला पाहिजे यासाठी दिवावासियांनी अनेक आंदोलनं केली, परंतु आजही आपण पाहाल तर दिव्यात हा अनधिकृतपणे कचरा टाकला जातोय. सत्ताधाऱ्यातील अनेक नेते दिव्याला येऊन मोठमोठी भाषणं देऊन गेली, मोठी वल्गना केली की आम्ही दिव्याला सिंगापूर करू, परंतु दिव्याला सिंगापूर करण्या अगोदर आज दिव्याची अवस्था काय ही प्रथम त्या नेत्यांनी पाहावी. आजही चोरून दिव्यात डम्पिंग कचरा टाकला जातोय. या संदर्भात आम्ही RTI मार्फत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांना 16/1/2023 रोजी RTI माहिती मागवली होती की दिव्यात जो कचरा टाकले जातोय त्याला प्रदूषण विभागाकडून किती दंड ठोठावण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात त्यांनी आम्हाला माहिती दिली होती की तेव्हा जवळजवळ 1.5 कोटी रुपये हा दंड ठोठावण्यात आला होता आणि प्रत्येक महिन्याला जर हा दंड नाही भरला तर प्रत्येक महिन्याला 20 लाख रुपये हा दंड आकारला जाईल असं त्यावेळी त्यांनी नमूद केलं होतं. आणि या संदर्भात वनशक्ती फाउंडेशनचे संस्थापक स्टॅलिन दयानंद यांनी National Green Tribunal Western Zone Branch Pune येथे दावा दाखल केला होता. महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल यांनीही ठाणे महानगरपालिकेला 10 कोटीचा दंड ठोठावलेला आहे. आणि या संदर्भात मी वनशक्ती फाउंडेशनचे खरंच आभार मानेन की त्यांनी आमच्या दिव्यासाठी पाठपुरावा करून आज ठाणे महानगरपालिकेला जो दंड ठोठावलेला आहे ही महापालिकेवर नामुष्की आहे. आणि आता तरी ठाणे महानगरपालिकेने आपले डोळे नीट उघडावे आणि दिव्यात जे चोरून जे डम्पिंग चालू आहे हे तात्काळ बंद करण्यात यावे.
क्रिकेट प्रेमींसाठी मोठी बातमी समोर येत आहे. 2028मध्ये लॉस एंजलिसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये तब्बल 128 वर्षानंतर क्रिकेट पुन्हा एकदा दिसणार आहे. आयोजकांनी अधिकृत वेळापत्रक जाहीर केलं असून यामध्ये पुरुष व महिला दोन्ही गटांचा समावेश आहे. क्रिकेट स्पर्धेची सुरुवात 12 जुलै 2028 रोजी होणार आहे. पुरुषांचा सुवर्णपदक सामना 29 जुलैला तर महिलांचा अंतिम सामना 20 जुलैला खेळवला जाईल. ही स्पर्धा लॉस एंजलिसपासून 50 किलोमीटर अंतरावर असलेल्या पॉमेना शहरातील फेअर ग्राउंड स्टेडियम येथे पार पडणार आहे. भारतीय संघाचा सहभाग निश्चित होण्याची शक्यता आहे. ऋतुराज गायकवाडच्या नेतृत्वाखालील भारतीय संघाने एशियन गेम्समध्ये सुवर्ण पदक जिंकलं होतं. आता सर्वांचं लक्ष भारताच्या ऑलिम्पिकमधील यशाकडे लागलंय. तसंच ऑस्ट्रेलिया, इंग्लंड सारखे पारंपरिक क्रिकेट राष्ट्र देखील स्पर्धेत सहभागी होण्याची शक्यता आहे.
बॉलिवूड इंडस्ट्रीतील दिग्गज अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक धीरज कुमार यांचं निधन झालं आहे. वयाच्या 79व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. न्यूमोनियाची लागण झाल्याने त्यांना मुंबईतील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांची प्रकृती गंभीर होती आणि ते ICUमधून व्हेंटिलेटरवर होते. अखेर आज त्यांची प्राणज्योत मालवली आहे. धीरज कुमार यांनी 1965मध्ये कलाविश्वात पाऊल ठेवलं होतं. सुभाष घई आणि राजेश खन्ना यांच्यासोबत ते एका टॅलेंट शोच्या अंतिम फेरीपर्यंत पोहोचले होते. या शोचे विजेते राजेश खन्ना ठरले होते. कंपनीच्या बॅनर अंतर्गत ओम नमः शिवाय, श्री गणेश, जय संतोषी मा आणि जप तप व्रत यासारख्या लोकप्रिय मालिकांची निर्मिती झाली. या मालिका त्यांच्या कथनामुळे आणि आध्यात्मिक थीममुळे चर्चेत आल्या होत्या. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा आवाज इंडिया मराठी.